अजिनोमोटो हे नाव तुम्ही ऐकलंच असेल. चायनीज खाद्यपदार्थांमध्ये याचा सर्वाधिक वापर केला जातो. अजिनोमोटोबद्दल अनेक समज गैरसमज आहेत. काही लोक अजिनोमोटोला हानिकारक मानतात. तेव्हा आज आपण अजिनोमोटो नेमके काय आहे व ते आपल्या आरोग्यासाठी सुरक्षित आहे का ते जाणून घेणार आहोत. जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटी दाबा व ऑलवरती क्लिक करा. ज्या पदार्थाला आपण अजिनोमोटो म्हणतो त्याचे रासायनिक नाव आहे मोनोसोडियम ग्लुटामेट. याला संक्षिप्तमध्ये msg म्हटले जाते. मोनोसोडियम ग्लुटामेटला सोडियम ग्लुटामेटसुद्धा म्हटले जाते. अजिनोमोटो हे मोनोसोडियम ग्लुटामेट बनवणाऱ्या कंपनीचे नाव आहे व ही कंपनी मोनोसोडियम ग्लुटामेटची विक्री अजिनोमोटो या व्यापारी नावाने करते. अजिनोमोटो हे पांढऱ्या रंगाचे असून ते स्फटिकांच्या स्वरूपात उपलब्ध असते व त्याची चव थोडीशी मिठासारखी असते. अजिनोमोटो हे ग्लुटामिक ॲसिडचे सोडियम मीठ आहे. ग्लुटामिक ॲसिड म्हणजे एक प्रकारचे अमिनो ॲसिड. हे ग्लुटामिक ॲसिड आपल्या शरीरामध्ये सुद्धा असते. तसेच ते टोमॅटो, चीज, समुद्री मासे, मशरूम, अंडी, अक्रोड, प्रक्रिया केलेले मांस इत्यादींमध्ये मुबलक प्रमाणात उपलब्ध असते. अजिनोमोटोचा उपयोग खाद्यपदार्थांचा स्वाद वाढवण्यासाठी केला जातो. खास करून चायनीज खाद्यपदार्थांमध्ये याचा सर्वाधिक वापर केला जातो. त्यामुळेच चायनीज खाद्यपदार्थ चविष्ट असतात. अजिनोमोटोचा एच एस कोड आहे एकोणतीस बावीस बेचाळीस वीस आणि ई क्रमांक आहे ई सहाशे एकवीस. गोड, कडू, आंबट व खारट असे मुख्य चार स्वाद आहेत, परंतु अजिनोमोटोचा स्वाद यांच्यापेक्षा वेगळा आहे. त्यामुळे त्याच्या स्वादाला umami हे नाव देण्यात आले आहे व हा पाच नंबरचा स्वाद बनला आहे. अजिनोमोटो प्रथम एकोणीसशे आठमध्ये जपानी बायोकेमिस्ट किकुने इकेडा यांनी तयार केले होते, जे विविध जपानी सूपमध्ये वापरले जायचे. सध्या विविध चायनीज खाद्यपदार्थ, विविध सूप, फास्ट फूड, मांसाहारी पदार्थ, चवदार स्नॅक्स इत्यादींमध्ये मोठ्या प्रमाणात अजिनोमोटोचा वापर केला जातो. प्रामुख्याने अजिनोमोटो ऊस किंवा cassava कंदमूळ किंवा मक्यापासून बनवले जाते. अजिनोमोटो बनवण्यासाठी ऊसाची काकवी किंवा cassava स्टार्च किंवा मक्याच्या स्टार्चवर सूक्ष्मजीवांमार्फत किण्वन प्रक्रिया केली जाते. किण्वन प्रक्रियेमध्ये सूक्ष्मजीवांमार्फत साखर म्हणजे ग्लुकोजचे रूपांतर ग्लुटामिक ॲसिडमध्ये होते व त्यानंतर त्यावर निष्क्रियकरण प्रक्रिया करून अजिनोमोटो तयार केला जातो. सोडियमचे अतिसेवन आपल्या आरोग्यास हानिकारक असते, कारण सोडियममुळे आपला रक्तदाब वाढतो. त्यामुळे अजिनोमोटो हे मिठाला पर्याय म्हणून सुद्धा वापरले जाऊ शकते, कारण अजिनोमोटोमध्ये सुमारे बारा टक्के सोडियम असते, तर मिठामध्ये सुमारे एकोणचाळीस टक्के सोडियम असते. U S Food and Drug ॲडमिनिस्ट्रेशनने अजिनोमोटोला सुरक्षित मानले आहे, परंतु काही लोकांचा समज आहे की अजिनोमोटोच्या सेवन करण्यामुळे डोकेदुखी, मळमळ, थकवा, घाम येणे, छातीत दुखणे, हृदयाचे ठोके वाढणे व अस्वस्थता निर्माण होते, ज्याला चायनीज रेस्टॉरंट सिंड्रोम म्हटले जाते. परंतु अद्याप तरी अजिनोमोटो आपल्या शरीरास हानिकारक असल्याचे ठोस पुरावे आढळलेले नाहीत. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे ज्ञानवर्धक व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.